मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्यांचं निधन जय मालोकार याचा हृदयविकाराच्या झटक्याने निर्णय मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण मविया बनवण्यासाठी शरद पवारांना भेटायला येताना राऊत आणि उद्धवही वेषांतर करायचे राष्ट्रवादीच्या दाव्यामुळे उडाली खळबळ धारावीत संघ स्वयंसेवकाच्या अंत्ययात्रेवर दगडफेक अनधिकृत बांधकामाला विरोध केल्याने हत्या राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या अंत्ययात्रेला मोठा जनसमुदाय विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात घमासान शरद अली असं व्यंगचित्र वाघ यांच्याकडून ट्विट देशमुखांच्या पेनड्राईव्हचा वाद पोहोचला वैयक्तिक आरोपांवर आरक्षणाची मर्यादा वाढवणे केंद्राच्या हातात आरक्षणाचा प्रश्न उद्धव यांनी केंद्रावर ढकलला पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताला दुसरे कांस्य पदक मनु भाकर आणि जोत सिंगने नेमबाजीत पटकावलं पदक सुप्रिया यांना मुख्यमंत्र्यांपदाची डोहा रुपाली चाकणकरांची सुप्रिया सुळेंवर टीका अजित पवारांच्या बचावासाठी चाकणकर सरसावल्या यशस्वीचा मारेकरी क्रूरकर्मा दाऊद दुलबर्ग्यातून अटकेत या दाऊदला फाशी द्या उरणकरांची मागणी वायनाड वायनाडमध्ये भूस्खलन सुमारे सव्वाशे दगावले अद्याप अनेक लोक ढिगाऱ्याखाली लोकसभेत जात गणनेवर शब्दबान राहुल गांधी आणि अनुराग ठाकूर भेटले